झाड आधी झाडतो ना तू? हम्म, झाड. पडलं बाय.
पाडलं न कशाचं पडलं?
पडलं म्हणजे
पाडलं म्हणजे काय, तुम्हाला सवयच आहे मोकार भांडे आपटायची. नाहीतरी
मला काय हवस नाही त्याला तुझं डोकं फोडायची.
डोकं फोडलं नाही, ते पातीला फोडलंय.
पुढं फोटो दाखव बरं.
कुठं फुटलंय बा? माझ्या माहेरामध्ये मला आहेर दिलेलं पर त्याला नुसत्या पडू पडू बघा कशा कोचा पडल्यात.
नको शहाणपणा शिकू मला, माहेरून आले नको सांगू. सगळे लोकांच्या वस्तू आपल्याच माझ्या तुला सवयच लागलेली तसली.
नाहीतर तुम्ही विकत आणूनच देऊन मला दमाई लागल्या.
मी नाही एकच आणून देत.
हा काय विकत आणून देत, नंदीबाईला सारखी मान हलव तेवढी अशी अशी करून.
मग तू गाई सारखी हालेव.
हा गायली सारखी हलव.
सांगू नको मला, नको शहाणपणा शिकू जास्त, पुढचं नको बोलू जाय.
कोण शहाणपण नाही शिकवत. घरातले भांडे आदळायचे झाले असेल म्हणून आता बाहेर आणून माझ्यापाशी आदळले. कुठून मग भांडणं काढायला कुठून सुरुवात म्हणून केलं आपलं हे खुसपाट चालू.
हा मला काय रोज करमतच नाही तुझ्या संग बांधल्याशिवाय ना, मला करमतच नाही ना.
हा कसं करमत तुम्हाला? नाहीच करमत तुम्हाला, दिवसच जात नाही तुमचा.
मला असं वाटतं माझी जाऊ कधी भांडण माझ्या संग, कधी भांडण आहे का नाही,
हा बरोबर आहे, बरोबर आहे. त्याचीच वाट बघून असता तुम्ही.
कधी भांडण आहे का नाही.
हा
आणि तू कशी वाट बघून असती का?
मी कशी वाट बघून असते म्हणजे?
का हो मी उन दुन बोलून, का हो मी उन दुन बोलून अशी वाट बघून असती तू नाही का?
हा आणि तुम्ही खोसपट काढता. कधी मी भांडण हिच्यासोबत कधी सुरुवात करीन हे तेवढंच असतं तुमच्या मनात. हम्म तोंडाचे वाकड करून.
असं दळभद्र करून आणले कुठून, आमच्या नशिबाला आलंय.
काय दळभद्रपणा केला हो मी? काय दळभद्रपणा केला?
हायस तू स्वतः का बघून बघ, विचार कर.
हा तुम्ही तुम्ही बघा स्वतःकडे, स्वतःच बघायचं मग दुसऱ्याचं बघायचं. स्वतःच ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून, असली तर सवय आहे.
मला नाही तुला सवय तसली, मी ना मला तशी सवय.
हा मला आहे सवय, सांगायला लागल्या मला.
कुठून पदरात पडले काय नाही असलं.
कुठून तुमच्या तुमच्या तर नाही पदरात पडले. मी माझ्या नवऱ्यासोबत लग्न लावून दिलं का तुमच्यासोबत लग्न लावलं का माझं?
अगं नवऱ्यासोबत लागत पण इथं माझ्यासमोर राहावं लागत आहे ना तुला.
हा मला काय म्हणत असतं हो? कुठून दळभद्र कुठून दळभद्र सांग काय तुम्हाला? हा काय सांग काय सांगू का तुला सांगते थांब.
सांग ना काय सांगायचं सांग बरं. हा सांग काय सांगायचं सांग.
काय सांगायचं सांग ना. ज्याने लग्न जमवून दिलंय ना त्याला बघते बरोबर. हे कसं काय?
मग त्याच्याकडे जा ना, माझ्या संग इथं कशाला भांडते?
हा त्याच्याकडे जाते, त्याच्याकडे जाते. ही बाई मला अशी कशी काय म्हणते म्हणून सारखं त्याचा पण सुमार बघते आणि तुमचा पण बघते बरोबर.
हा लय समोर बघायला पडली.
सारखा.
नीट चालायचं रस्त्याने, तसलं हात फित नाही लावायचा, लय शहाणपणा नाही करायचं, समजलं ना?
हा हा हात
लय शहाणं नाही व्हायचं. चालली शिकवायला मला, आण कोणाला आणायचं तिकडं.
कांदे लावायचे, माणसांचा तपास नाही, वडून ठेवावं लागेल आधी. वाटता येईल. अन्नावनी पालतं टाकून दिले.
अयो.
बाईनी ना घरात नको नको केलंय, नुसतं राहायची सोय तर ठेवलीच नाही बाईनी. आणि नवराही असला एका प- पडलाय माझ्या नशिबात. कुठून मला बुद्धी सुचली आणि आले इथं घरात. कोण आता ते जमावणारा काय माहिती, त्याला बघतेच आता बरोबर. दिले असल्या खोसपटात मला, चांगल्या घरात गेले असते एखाद्या मोठ्या. आले आले नशिबाला भोगा काय आता.
दारा धरीत होतो तर लाईटीन झक मारली. वरावा म्हणलं तर कटाळा आला.
ओ नाना,
काय काय झालं बाई?
काय तुमचं काम चाललं, तुम्ही तुम्ही सुरळीत काम करायला लागले, माझं ठेवलं का बिघडून सगळं?
काय झालं झालं काय?
काय झालं म्हणजे हा?
हा
तुम्हाला माहित होतं का नाही त्या घरची?
अरे मला सगळं माहिती आहे, पण मला झालंय काय ते सांग की.
अहो, तेच सांगते मी तुम्हाला. हा?
बोल बोल.
मला दिलंय तसल्या घरामध्ये तुम्ही. हा कसल्या रोज ते जाऊ आणि ती सासू उठून मला एकटीलाच धरत्यात.
कसल्या कसल्या
माझ्यावर नुसतं ते अं, एखादा म्हैस धावल्या म्हणजे माझ्यावर धावायला लागल्यात
रोज सांजचं सकाळचं साखर आहे तुमच्या
रोज. आणि मग कशावर ना कशावर कशावर ना कशावर सारखे भांडणं.
तुमच्या घरात साखर आहे का? तुमची चिमूटभर साखर खायचं काहीच नाही व्हायचं.
अहो पण मी एकटीनेच किती दिवस खायची? हा
बर नाही खाती नाही खायची.
ती नवरा बिचारा चांगला आहे, हा, काय बोलत नाही.
किती दिवस झाले लग्नाला?
हा? आता लग्नाला तुम्हालाच माहित आहे की तुम्ही जमून दिलंय लग्न आणि मला विचारा.
मग आम्ही आम्ही चांगल्यासाठी दिलं म्हणजे भांडणासाठी नव्हतं ना दिलं.
पण तुमचं ते मस्त खरं राहिलं हो.
मग
पण त्यांना कोण सांगायचं, रोज माझ्या संग भांडतात. आ, त्यापेक्षा ह्या घरामध्ये नसतं जमवून दिलं ना तर लय बरं झालं असतं बाबा.
सगळं चांगलं झालं असतं, पण चांगलं म्हणून दिलं ना.
मस्त चांगलं म्हणून दिलं तुम्ही.
बाबा चांगला आहे ना.
बाबा कशाचं चांगला आहे, तो बी माझ्याकडून कधी एखादा शब्द बोलत नाही. तो नुसतं सांभाळायला चांगला दिसतं.
एखाद्या
कधी भांडणं लागले ना ते सासू, ती जाऊ आणि ती दीर आणि तो नवरा बी एकाच माळ्याचे म्हणे सगळे.
मग आता एक
आणि मी एकटीला, मला एकटीला पाडतात.
त्याच्यामुळे तुला सांगितलं चिमूटभर साखर खायची आणि त्यांच्यापाशी उभं राहायचं. काय झालं
काय झालं म्हणजे काय नाना, हा, रोज ती ती बाई आहे का नाही तीच ती माझ्या मी दिसले की ते भांडे नुसते आदळआपट करते माझ्यासमोर नुसती. आणि उगाच ती तिला नुसती हे का कळत पाहिजे असती कधी मी बोलन कधी. आणि जर भांडणाला सुरुवात करते बाई काय ना म्हणती अं, कुठून आली आणि कुठून आमच्या घरामध्ये आली असली आणि दळबादऱ्या तोंडाची आणि काही वक्त्या तोंडाची काय बी म्हणती.
तिला म्हणून आपलं दोघीचं सारखं तोंड आहे, पण एक म्हणायचं होतं भांडं पडतच असतं.
भांड पडत नाही, ती मुद्दाम पाडती मला बघून, तुम्हाला माहित नाही.
घरात पडते का बाहेर?
घरात बिन बाहेर बी नुसते आदळआपट चालू असते तिच्या कामामध्ये. आता किती दिवस मी एकटीने सहन करायचं सांगा बरं.
तुझा नवरा कुठे आहे आता?
नवरा कुठे मला तपास नाही ते कुठे गेलाय सकाळी.
फोन करून बोलून घ्या ना.
माझ्या का नाही मोबाईल घ्या तुम्ही बोलून बघा, सांगा त्याला.
हो नंबर पाठे तर त्याच्यावरून लाव आणि बोलव.
ठीक आहे, तुम्ही सांगा.
हॅलो पाहुणे, या ना इकडं तुमच्या कांद्याच्या वावरात, आमच्या शेजारी. या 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 या.
आता ते पण आले बघ कसं बोलते, तिकडूनच बोलणार ते पण, माझ्याकडून नाही बोलणार. मला म्हणते हा हीच असली आहे, हीच भांडणं काढती. सगळ्यांना मीच दिसते बोलले म्हणून, पण चुका नाही दिसत त्यांच्या. आता बघा ना ना तुम्हाला सांगते, ते पण आहेत का नाही माझ्याकडून काय बोलणार नाहीत. मलाच म्हणते हीच ईडी आहे, हे कशाला येड्याच्या नादी लागायचं.
बाई मिठ्ठ घ्यावं लागतं, मिठ्ठ घ्यावं लागत असतं.
काय झालं नाना?
अरे दादा तुम्ही काय चाललंय?
काय झालं तुला रडायला? काय झालं?
रोजच चाललंय म्हणले उली उली हळूहळू थोडं समजून घ्यायचं.
काय झालंय? तर मी तर नव्हतो, मी कामाला तिकडे होतो, वसरा उडीत होतो.
कामाला का असं आपण संध्याकाळी सकाळी परी आल्यावर चर्चा करायची. तुमचं चिरबळ काय चाललंय बुवा, बरं चाललंय का?
दररोज जर मडन त्याला कोण रडा, आता कवर ऐकावं मी तरी. काय तरी झालं असन वहिनीसोबत.
समजून घ्यायचं थोडं सगळ्यांनी.
काय झालं मग ते रोजच आहे ना, रोजच माझ्या माग आहे त्यांचं. मला भांडल्याशिवाय त्यांना करमतंय होय.
मिठ्ठ घ्या.
आता काय करायचं
मला म्हणतात कशाला आली आमच्या घरामध्ये आणि कुठून असली आणली दळबदरी करून, हा, वागत्या तोंडाची. हाय का बोलायची प- पद्धत आहे का ही माणसाला? बोललं तरी मोठ्याने, मग मोठ्याच्या पद्धतीने बोलायचं ना जरा.
बघा बरं नाना, मग त्यांचं चुकत आहे का नाही?
मग त्यांचं चुकत होतं त्यांना घ्या बोलून.
कशाला त्यांना तरी बोलवायचंय, काय उग राडा घालीत बसायचंय. एक तर गाव पंधरा दिवस झालं तमाशाच बघतोय.
आणि मग हे अरे तुम्ही पोरीला जीव नाही ठेवला.
ठीक आहे, सगळे मिळून माझ्या
मग आता तुम्ही सांगा, मोठं दाटा माणूस बोलतच असतंय, थोडंफार होतच असतंय ना.
पण किती किती दिवस बोलायचं मोठ्या माणसाने? बारक्याची पण सहनशीलता असते ना ऐकून घ्यायची.
बारक्याची सहनशीलता असते तर बारक्याने थोडं समजूतपणा बी घ्यायचा.
बारक्याने काय केलं ना, पुढच्यानी मोठ्याने हाणलं ना तरी बारक्यानी ना सहन करावं लागत असतंय. तुला बोल,
मग मारून टाकलं तरी ऐकूनच घ्यावं लागल. हा, तेवढंच राहिलंय, तेवढंच राहिलंय.
मारून टाकलं कोण ऐकून घे, कोण ऐकून घे? आम्हाला कोणतरी विचारीन ना,
आम्ही काय इतकी नाही माणूस की सोडली मारायला आणि त्याला.
मला म्हणल्या जा कुणी करून दिलंय त्यांना जाऊन बघा म्हणल्या. मग बोलण्याची पद्धत आहे का सांगा बरं मला? सगळे मिळून मलाच बोलतात.
बोलून दे.
तुला तरी कोण बोलत आहे म्हणा.
कोण बोलताय? तुम्ही तुम्ही पण नका सांगू, तुम्ही त्याच माळ्याचे म्हणे.
तुमचं रोजच जर जास्त चाललं असलं त्यांना सुद्धा बोलून घेऊ आपण.
त्या मला म्हणतातच कश काय पण आलीच कश काय ह्या घरात म्हणून.
आणि
बघा आता तुम्हीच काय करायचं ते करा, नाही तर हो का तिथं तुमच्या लुटीत असली ना, मी तुम्हाला नेऊ हिला नेऊन सोडितो मी तिकडं, तशी बी काय अडचण नाही.
म्हणायचं असतंच. हं
हा तेवढं तुम्हाला
मग तिकडं राजाचं राम कर.
सोडून नसतं जमत.
मग रिकामच आहे.
मग असं काय रोजच तेव्हा,
सोडा मग, सोडायचं असेल तर. मला तरी असल्या ह्याच्यात लय कंटाळा आलाय.
राम द्याला का, राम द्याला का, राम द्या, शांत राम द्या.
म्हणजे तुला तेवढंच पाहिजे म्हणायचं.
हॅलो कुठे आहेत,
कोण असल्या ह्याच्यात रा- राहणार आहे?
कुठे आहेत? या इकडे इकडे या मागं आमच्या शेजारी वावरात. बर बर.
मग
आता परत तीच होणार आहे काय. हे म्हणेन त्यांचं चुकत आहे, ते म्हणेन ह्याचं चुकत आहे ना, आपणच येड येतं. नुसती गणगवळण ऐकायची आपण, बाकी काही करायचं नाही.
ते तुमचं झालं, पण मधल्या माणसाला किती मरण असतं माहिती आहे का?
मग मी तर म्हणतोय ना हिला नेऊन सोडतो मी.
नेऊन सोडून त्यासाठी आणली होती का
मग हिला तरस नाही आता काय माहिती.
आणि मग काय तुम्हाला तेवढंच पाहिजे नेऊन सोडायला, सोडा नेऊन, मला बी नको असल्या ह्याच्यात राहायचं. किती दिवस माणसाने हे करायचं.
रांधळ्यात?
काय नाना, काय झालंय?
तुमचं काय झालंय मला तरी काय माहिती, पण काय चाललंय?
मला काय माहिती काय झालं, तुम्ही बोलिले.
आम्ही बोलिलंय म्हणजे तुमचं काय बघलो आदळत आहे, काय होतंय?
हा,
भांडे आदळ हो तुमच्या, दुसरं कोणाचं आदळ आहे?
कोणाचं बघू आमचं? हे बाया बायांचं झालं असेल काहीतरी.
हा बाया बायांचा झाला मग
तू कुठं आता?
इकडे होतो कांद्यात.
काय झालं रे?
अहो मुदामच मग त्या मला म्हणल्या ना, ज्यांनी तुझं लग्न लावून दिलं जा त्यांच्याकडे बघ म्हणल्या.
काय झालं? या- यांच्या परत आले, काय झालं?
कुणी लावून दिलं, कशाला आले आमच्या घरात म्हणले असले दळभद्र तोंडाची, वागत्या तोंडाची.
मला सांगा, पातीला पडलं, चुकून पडलं, ती जर म्हणली हटकूनच पाडलं तर काय म्हणायचं सांगा तुम्ही?
पण बोलायची पद्धत असते, मला डायरेक्ट म्हणतात कुणी तुला आमच्या घरात आणलं.
बरं, पातीला पडलं होतं ना, चुकून पडलं असं ना का तुझ्या डोक्यात घातलं होतं तिने?
पण सारख्याच पण सारख्याच म्हणतात, माझ्या पुढे सारख्याच आदळआपट करतात.
होतच असतं एवढं तेवढं करून घ्यायचं असतं.
तू शांत राहायचं ना तुला
ती प्रत्येक ती जर प्रत्येक शब्दालाच बोलायला लागली तर मी काय गप्प बसायचं का?
गप नाही बसाय, पण बसलंच पाहिजेत ना.
मग तिला गप्प बसायचं सांगा, मी एक शब्द बोलणार नाही. तिला म्हणा तू एक शब्द बोलू नको मला, मी जर बोलत तिथून पुढं त्याच वेळेस मला घरातून काढून द्या.
होय, बोलायचंच नाही.
मी कशाला बोलू मग त्या नाही बोलल्यावर मला.
आता बघू, आदळ तूच बांधणं काढले ना अगोदर. आदळ तर आदळ, मी काय म्हणतोय, आदळ तर आदळ, तू अंगावर नव्हतं पडलं, तिकडे फुटू तुटू काही करू,
पण अहो पण त्याच मी काय म्हणते, एकदा पडल्यावर
तुझ्यापाशी बघलो पडला असेल पडून द्या ते, सोडून द्यायचं.
तू बांधत नाही तर काय, तू गप बसायचं ना.
त्या रोज माझ्या पुढे आदळआपट करतात. मी एक बघून पडलं म्हणून मी आता म्हटलं.
हा ते बी बरोबर आहे, पण असू दे, पडून नको देऊ आणि समजून घ्या.
बरोबर आहे ना, तुम्ही जमवले म्हणलं बरोबर आहे. काय
कशाला लंबाट करायचं?
तर लय वेळा सांगितलं त्यांना दोघींना मी, काय
बरं जाऊन द्या, आता दिवस मावळा गेलेला आहे, तुम्ही जबर आता जा तुम्ही दोघं
परत बघूल पडू काही करू, गप बसायचं आपलं.
बघायचं बघायचंच नाही त्याच्यात, बघायचंच नाही.
तुला सांगितलं लय वेळा.
पडलं तर पडलं, मोठ्या माणसाकडून पडल्याला चालतं, बारक्या कोण नाही जमत. जा
हा ते ते बरोबर आहे ना, बारक्याचं कसं जमत.
आता ती बघूल पडलं, तू बांधली नसते काय झालं असतं का?
पण मी बांधले बांधलेच का केला मी फोन?
हा, तू पार या नानाला फोन केला,
त्या मला म्हणलं ना तू कशी काय आले आमच्या तोंडावर.
मग तू बोल, तू काहीच बोलली नाही का? तू बोलल्याशिवाय झालं का?
बरं आता बस की ऐ.
ते दोघं दोघं कसे बोलतात दिसत नाही का तुम्हाला?
बस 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 जाऊ द्या, चालूच असतं इथं.
दोघं दोघं म्हणजे हा,
मग आता बस काट्या कुरड्या करीत.
नाही नाही, काय गरज आहे त्याची?
तू तिला समजून सांग थोडं,
ती मला एक शब्द बोलली पाहिजे ना, मी पण तिला एक शब्द बोलणार नाही, एवढं तिला सांगा, बाकी तुम्हाला काय माहिती.
ऐकलं का? पण
ऐकलंय.
बोलायचंच नाही.
मी कशाला बोलू,
हां
तू फक्त थोडं शांत घ्यायचं.
मी शांत घेते.
मग जाऊन दे आता. तू आता असं कर, तू घरी जा, तुमचं काय असेल तो उद्योग आहे, आणि तुम्ही सुद्धा आहे ना, कशाला भांड्या वाजून द्यायचं, थोडंसं आपलं बी नमतं घ्यायचं.
हा चला चला. आता ते पडत तुम्हाला माहिती आहे ना.
भांड्यात भांडे बा एकावर एक एकावर एक रचून.
बरं जाऊन द्या.
हा
चला चला.
आज आज जाऊ द्या, उद्या बी नका असं शांततेत राहून द्या.
नाही करी जाऊन द्या. चल चला धर धर याला याला धर.
आणि आज फोटो काढून घ्या असा.
बघा आता परत मला पण बोलायला जमणार नाही.
होय वागळे जा घरी, बस बस लागन
चल की आता का बँड लावायचं का तुला?
जा.
चल ए, चल.
चला.
वडा वासारे वडा तुमच्या.
हा जा जा, ओढून दे आता एवढं.
आणि मोठ्यापणाने सांगायला.
हो द्या हो.